अरे बघा.
हे लवकर ती बाग आहे का गायरान आहे?
काय ते?
बाग का गायरान आहे?
गायरान म्हणजे आलेलं आहे. हॅलो, कुठं आहो? हॅलो, कुठं आहो? घरी जाऊ मग. काय चालू, काय चालू? काय नाही, आमचं बी निवांत चालू आहे. हा, हो का? बिदरला आला, बिदरला आला, बिदरला. हां, मग का बरं नको होता करायला? आज दिवस करावं ते पूर्ण करून का जमतो? अपघात करता हो. अपघात केले वाचत नव्हतं मी. हो.
रस्ता नाही इकडून.
अपघात केल्यावर वाचत नाही तुम्ही म्हणलो. मग शिक्षक आहे.
म्हणून शिक्षा आहे का? म्हणून शिक्षा आहे. हम्म. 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 काही नाही, काही म्हणा नाही. शेजारी तुम्हाला आम्हाला तुमच्या आधी कळत. हम्म. हम्म. अशा गोष्टी सांगून जमत नाही. ते सांगायला की अशा गोष्टी सांगून जमत नाही. काय सगळंच सगळंच काय? हा. हां. हां. का टाइम नाही बोलायला? मा टाइम बी मला भेटला, तुम्ही आता नाही मला टाइम. का असं गाडीवर यावं लागते, पोलीसवाला राहते, ट्रॉफिक राहते, हायवे राहते, रोडवर बोलायला. हां. किती वेळात करता? तर मीच करू.
बिदर रोड आहे का म्हणतोय? होय? रोड कुठला आहे?
पण चालेल कुठे घेऊन आपल्याला?
मलाच कळणार झाले.
हा.
मलाच कळत नाही चाललंय कुठे घेऊन ये. थांबा जरा, साईडला घ्या.
कट खाली करा. कुठे घेऊन चाललंय मग?
चाला कुठे घेऊन नेमकं इकडं म्हणजे?
जवळ घेता.
अहो, घ्यायचा विषय नाही, सांगताना सांगायचं बुवा एवढं लांब जायचंय म्हणून.
आता मला तर काय माहित बरं आहे. तुम्ही का तशी बोलत?
अहो नाही हो, त्याचं टेन्शन नाही हो. गाडीतून मी गॅस भरायला नेली माहिती आहे का? पुन्हा का इथं नाही गॅस रोडला हवेला पेट्रोल आहे सगळं इकडं. हायवे पेट्रोल भेटते इकडं फक्त. नाही हो अण्णा, आता कुठं आहे सांगा तर. अजून किती किलोमीटर आहे? अजून किती किलोमीटर आहे म्हणाला?
2 ते 3 किलोमीटर लय झालं.
महाराज, सांगताना सांगा नाही महाराज तुम्ही.
मला तर काय माहित बरं आहे.
असं नसतं महाराज हो, एवढं बारकीमध्ये गॅस टाकून निघाला असतो का आपण? नाही राव महाराज, हे असलं बोलून बाबा.
गॅस आहे का तिथं पण गॅस?
गॅस मिळावं, पैशाचा सवाल नाही मला, गॅस मिळावा लागते आता.
LPG.
LPG.
CNG, CNG. बोला मित्रांनो, कमेंट करा. आपण चाललोय कोणत्या गावाला काही माहिती नाही. हे बघा, हे बघा, मामा चालवते गाडी. आणि ही गाडी चालली रस्त्याने. आता रस्ता कुठं जातोय ते पण माहिती नाही.
निघातो वरी तोंड करून.
आणि चालवणाऱ्यालाही माहित नाही आणि बसणाऱ्यालाही माहित नाही. भूक लागली होती, मंचुरियन खाल्लंय मध्ये रस्त्यामध्ये. आता बघत कुठला स्टॉप आहे समोर. हे कुठला आलं? सिंगोलगी, सिंगोलगी.
सोनवली.
कर्नाटकमध्ये आहे, कर्नाटक. याला कर्नाटक म्हणतात. तिथे काय?
हवेला आपली.
अंदरवाडी काहीतरी नाव दिसतंय बघा तिथं बस स्टॉपवर. हायवे पण कुठला आहे काही कळना मला तर.
टाका ना, टाकून बघा कुठला हवे.
बीड ह्याचा आहे, बिदरचा आहे होय. बिदर उदगीर ते दाखवला बघा. बिदर देऊन आहे.
कुठे देऊन ये.
हा.
देऊन इकडे सरी.
ते दाखवला. पण आपण चाललोय मध्ये मध्ये कर्नाटकमध्ये, बाहेर नाही. कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा.
गाव 13 आणि 5 किलोमीटर गाव इथं कुठल्या गावात बघा.
5 किलोमीटर कर्नाटकमध्ये लिहिलेलं आहे अणदूर.
बिदर 13 किलोमीटर आहे. बिदर 13 आहे.
अणदूर आणि बिदर. बघा मी काय म्हणलो तुम्हाला,
पण आपल्याला बिदरात आणतो आहे.
आपण आलेलो आहोत बिदर या शहरामध्ये, कर्नाटक स्टेटमध्ये.
अणदूर.
आणि जवळच आता अणदूर गाव आलेलं आहे. आणि हे पहा मित्रांनो, कर्नाटकमध्ये आहे ना रस्ते एकदम मस्त आहेत, मक्खन मक्खन एकदम. रस्ता खराब नाहीये कुठं पण, एकदम नंबर 1 रस्ता आहे.
मैलावर आलो आपण.
महिला
मैलावर गेली मागं.
म्हणजे अलीकडच्या रस्त्याने झाला असतो की मध्ये, अलीकडच्या रस्त्याने आला असतो की मध्ये आपण. मी म्हणलो होतो ना हे महिला रस्ता म्हणून.
म्हणजे बाहेरून आहे रस्ता.
हे कुठला चेकपोस्ट आहे?
मैलावर
चेकपोस्ट नाहीये, ब्लॅकेट टाकलेलं आहे नुसतं असंच. बिदर 13 किलोमीटर म्हणजे आलोच ना बिदरमध्ये. आता इथून आहेच किती 10 किलोमीटर. आले का बघा ते, नाही तर राहतील पाठीमागं, आपण जाईल पुढं.
ते रानडे कुठं थांबले की बघा.
आले का मागे? आले
एवढं कसं मागं पुण्यात गाडी त्यांनी
नाही ते दिसणार. बघा त्या चौकात टर्न मारतील कोणीकडे तर. तर मित्रांनो, यालाच म्हणतात वेड्याचा बाजार. जायचे कुठं ते माहीत नाही, जातोय कुठं
त्याला बिंदा चालक माहित नाही.
तेही माहीत नाही. आणि दुसरे दोन येडे त्यांना पण माहीत नाही. निघाले गाडी घेऊन. आता पेट्रोल आहे गाडीमध्ये.
कुठं गाडीत पेट्रोल आहे?
आली काय?
त्यांनी पुढंच आहेत बापू.
पुढे येतं.
पुढंच गेले त्यांनी.
कुठे गेली?
आता साईडून गेलेत का?
एवढ्या लवकर पुढे गेली? आज त्यांनी कर्नाटक फिरवतात आपल्याला असं वाटते.
20 रुपये किलोमीटर भाडं घेणार ते बघायचं आपण.
नाही, वरचं जे चार्ज लागते ते घ्यायचं की एक्स्ट्रा त्याच्याकडून काय एवढं किलोमीटर एक्स्ट्रा झाले व म्हणायचं दे म्हणायचं एक्स्ट्रा.
हॅलो, डॉक्टर जाऊ आणायला उठते का मम्मा? मम्मा उठते का नाही?
हे कुठलं आलं इथं गाव? कोल्हार.
हां, काय एडत निघायचं काम झालं बुवा माझं काल तसलं आज असलं. हा, आता गाव सांगितले एका निवडले, आता बिदरला नेले पार. आता म्हणावं त्याला कुठं आला.
कोल्हारला आलो आपण, कोल्हारला.
थांबणच गेले त्यानं, थांबणच गेले टू व्हीलरवर पुढं पुढं याच जवळच थांबला. एका तर वाढून देतो म्हणाले, एका तर वाढून देतो हीच म्हणाले. बिदरला आला होता, भालकी सांगून बिदरला आले. हा हा, जवळ का मोटर पानपट्टीवाला. मी या भैया, मी या भाई, मी या भाईला घेऊन आला.
मिया भाई की जिंदाबाद.
जावा सावकाश. हो,
Welcome you Bidar urban development authority. मला पण येत इंग्लिश वाचायला थोडं थोडं.
काय भेट नाही तुझं शांत.
येत नाही. बरोबर वाचलो आता बरोबर.
गाडी बोलताना कधी
काय म्हणलो का बाबा?
नाटकं करता
मराठी वाचायला येणार मला, इंग्लिश येते राव वाचायला. याने इंडिकेटर एक लावलंय बरं का.
समाधान करायला लागलो असेल. बिदरमध्ये नक्की लागतो एंट्री, मला माहिती आहे. तेरा बिदरचा नंबर बी नाही माझ्याकडे.
बिदरमध्ये एंट्री लागल्यावर टीपी विचारते बघा. ट्रॉफिकवाले सुद्धा अडवलं तर टीपी विचारते.
बिदर आलो हो, बिदर आलं, बिदर मध्ये आणलो.
इथंच आहे म्हण, इथून आहे म्हण राईटला, इथंच आहे म्हण राईटला. बघा कुठे आहे आता. वाईन्स आहे बघा इथं.
हा
वाईन्स वाईन्स महाराजाला पाजवून नेऊ अर्धी.
भाडं द्यास नाही पुन्हा.
काय?
भाडं द्यास नाही झाला पुन्हा.
नाही, महाराजालाच पाजवावं अर्धी.
त्यालाच पहिला भाडं द्यास नाही झाला पुन्हा. बराबर नेर चौकात ना लावा, सीट बेल्ट लावा.
नाही, बिदर नाही आणि.
बायपास आहे की.
नाही, बिदर लांब आहे आणि.
नाही, 8 पॉईंट आहे. लई पाठीवर 8 पॉईंट.
हे ह्याचं आहे हो, काय म्हणतात ते ब्रॅकेट इकडे कर्नाटकमध्ये कुठं बी राहतात लावलेले.
लावायचं लावा, काय होत नाही.
कुठला आहे आता बिल? इकडे आहे का? हे आहे मित्रांनो कर्नाटक बिदर.
10 किलोमीटर आहे तिथं.
इथून 10 किलोमीटर बिदर समोर. आणि इकडं कुठलं आहे? खाजापूर. कुठले पुरं पुरं घेऊन आले की नाही इकडं? अरे कमेंट करा, नुसतं बघतच राहिला, कमेंट करा काहीतरी. हे आली बघा दलित वस्ती.
म्हैस नाही धरतं खूप.
हा.
म्हैस कोण नाही धरतं बरं.
हे म्हशीला कोणी धरणार? दाखला वगैरे असेल ना जनावराचा सोबत आता सांभाळायला घेतलेली आहे म्हणून, सांभाळायला घेतलेली आहे म्हणून दाखला असेल ना सोबत.
तरी दूध अशा म्हैस
कोणी नाही एवढं आडवं.
धरतं
हे आलेलं आहे गाव जिथं आपल्याला पोहोचायचं होतं ते गाव इथं या ठिकाणी आलेलं आहे गाव. कुठलं गाव आहे काही आणखी पण नाव नाही माहिती. पण हे आहे कर्नाटक.
सर, कोणतं गाव आहे? गाव कोणतं आहे? गाव निजामपूर.
निजामपूर मी म्हणलं नाही का, तिथं नाव बोर्ड बघितलं होतं मी नाव. हे आहे कर्नाटकमध्ये निजामपूर. इथंच आहे बघा. थांबा थांबा थांबा, पुढे या. आणि महाराज बेडा झालाय. महाराजाला कळणार कुठं जायचे आहे ही म्हैस आहे. कुठं घालतो आता? इथंच लावा मागं.
गुळ टाकलं ते मध्ये. कसं घेऊन जावं होता गाडी म्हैस मग बाहेर जाऊन जाऊन.
गोळी कुठे आहे आता? गोळी कुठे? गोळी गवत काहीतरी टाकावं लागतं खाली. मामाने चांगलंच पळवलं आपल्याला. हा, आलो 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 आलो. काही बटन बिटन केला का? एवढा आवडीला बोलायला. आलो आलो, 2 मिनिट आलो. फॅक्टरी दिसते इथे कशीच तरी. मुर्राई मुर्रा म्हैस.
बोल. हा, हॅलो, बोल. काय आता अजून काय राहिले? हा, काय काय संबंध आहे आता? हा, काय म्हणजे? हा, काय संबंध आहे म्हणणार?